कुरणखेड टोल नाक्यावर स्थानिक नागरिकांना वाहनांसाठी टोल सूट द्या, जिल्हाधिकारी akola यांना केले निवेदन सादर. akola जिल्ह्यातील कुरणखेड टोल प्लाझा टोल नाक्यावर कुरणखेड यासह परिसरातील हाकेच्या अंतरावरील गावातील सर्व प्रवासी गैरवाणिज्यिक चारचाकी नोंदणीकृत वाहनांच्या टोल रद्द करण्याची मागणी कुरणखेड यासह परिसरातील गावातील नागरिक करीत आहेत. तर नुकतीच सोमवारी शेकडो वाहनधारकांसह नागरिकांनी एक सभा घेऊन मागणी केली आहे. संबंधित मागणीचे निवेदन दिनांक 24 तारखेला जिल्हाधिकारी akola राष्ट्रीय महामार्ग 53 अमरावती विभाग यांना निवेदन देऊन मागणी करण्यात येत आहे. कुरणखेड यासह परिसरातील नागरिकांना टोल नाक्यावर सूट मिळाली नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलेला आहे. राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरी महामार्ग क्रमांक NH 53 मार्फत काम पूर्ण झाल्यानंतर कुरणखेड येथे टोल नाका उभारण्यात आलेला आहे. या दरम्यान 76 किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी शुल्क वसूल करण्यात येत आहे. परंतु कुरणखेड हे या परिसरातील गावाचे मध्यवर्ती ठिकाण आहे. येथे दवाखाना, आठवडी बाजार, बँक, शाळा, महाविद्यालय, शेती अवजारे, साहित्य दुकाने, कृषी सेवा केंद्र आदी मार्केट असल्याने सर्वसामान्य माणसाला दैनंदिन आपल्या गरजा भागविण्यासाठी कुरणखेड येथे दिवसातच वारंवार यावे लागते. त्यामुळे मासिक पास जरी सुविधा प्रयोजन असेल तरी तो नाहक भुर्दंड सहन करावा लागत आहे. हा टोल नाका दिनांक 20 डिसेंबर 2022 रोजी सुरू झाल्यानंतर प्रारंभी कुरणखेड यासह परिसरातील हाकेच्या अंतरावरील गावातील लोकांना कुरणखेड टोलनाका सूट मिळाली होती. परंतु गत काही दिवसांपासून संबंधित कंत्राटदाराने कुरणखेड यासह परिसरातील हाकेच्या अंतरावरील गावातील प्रवासी गैरवाणिज्यिक चारचाकी वाहनांसाठी टोल आकारणी करून नाहक भुर्दंड सहन करावा लागत आहे. हा टोल नाक्यावर कुरणखेड यासह परिसरातील हाकेच्या अंतरावरील गावातील लोकांना सूट मिळण्याबाबत सोमवारी सायंकाळी कुरणखेड येथे परिसरातील कुरणखेड, पातूर, नंदापूर, दुधलम, दाळंबी, कोळंबी, मिर्जापूर, मुस्तापूर, बोरगाव खुर्द, जवळा, वाळकी, खडका, तानखेड, बिरसिंगपूर, बैलपाडा, वणीरंभापूर, ढगा, कोठारी आदी 5 ते 10 किलोमीटर अंतरावरील गावातील वाहनधारकांसह गावाचे सरपंच, उपसरपंच यासह प्रतिष्ठित नागरिकांनी एक सभा आयोजित केली होती. या सभेत सर्वानुमते विचार विनिमय करून कुरणखेड टोल नाक्यावर स्थानिक नागरिकांना टोल आकारणी रद्द करण्यात यावी यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या मागणीसाठी जिल्हाधिकारी akola यांच्यासह संबंधित विभागाला निवेदनाद्वारे आज मागणी केली आहे. टोल नाका सूट मिळाला नाही तर भविष्यात आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला आहे. यावेळी कमलाकर गावंडे, टोल आंदोलन समन्वयक प्रशांत पांडे, योगेश विजयकर, प्रमोद गोगटे, उज्ज्वल देशमुख, किशोर गुप्ता, सुनील शिराळे, सुयोग देशमुख, जयंत अप्तुरकर, मधुसूदन अप्तुरकर, रुपेश तलवारे हे उपस्थित होते.
दादा, आज कशासाठी तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं? काय मागणी आहे तुमची?
आज akola जिल्ह्यातील कुरणखेड येथे जो टोल लागला, त्या टोल नाक्यावर सक्तीने वसुली चालू आहे. त्याच्याविरुद्ध आम्ही निवेदन द्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या इथं आलो होतो. त्यांना आम्ही आज निवेदन दिलं. तिथे जे टोल नाका आहे ते शेतकऱ्याजवळून सक्तीने पैसे घेत आहेत. आमच्या गावात शाळा आहे, हॉस्पिटल आहेत, त्याच्यानंतर बाकी शैक्षणिक केंद्र आहेत. तिथे बाहेरचे लोक, आजूबाजू गावाचे लोक जेव्हा तेव्हा तिथं येतात तर त्यांच्याजवळून जबरदस्ती टोल वसुली केल्या झाली. शेतकऱ्याची शेती ही टोल नाक्याच्या बाहेर आहे, त्यांना रोज दिवसातून 4-5 वेळा तिथं जावं लागते, पण ते तरी शेतकऱ्याकडूनही ते टोल वसुली करून राहिले. त्याच्याविरुद्ध आम्ही निवेदनासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या इथं आलो होतो.
मागणी काय आहे तुमची?
आमची म्हणणं आहे की गावच्या आमचे जे परिसरातील 4-5 गाव आहे, काटेपूर्णा, तानखेड, खळका, वणी रंभापूर, ढगा, कोठारी यांना टोल टॅक्स आधार कार्डच्या भरोश्यावर मोफत करण्यात यावे.
नाव तुमचं?
माझा प्रशांत हरिहरप्रसाद पांडे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.